नमस्कार, मी संगमेश कोडे, तहसीलदार कोरेगाव. तहसीलदार कोरेगाव कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या 142 ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्व ग्रामपंचायतीचं आरक्षण 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयात होणार आहे. प्रथम तर मी सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी या आरक्षणाच्या सोडतीसाठी तहसील कार्यालयात उपस्थित राहावं. या सोडतीमध्ये आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जे आरक्षण निश्चित करून देण्यात आलेलं असतं, म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी जागा राखीव ज्या असतात त्यामध्ये स्त्री आणि सर्वसाधारण, तसेच नामप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग, तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यासाठी जागांची संख्या आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाने निश्चित करून दिलेली असते. त्याप्रमाणे आपण आरक्षण काढून पूर्ण तालुक्याच्या ज्या 142 ग्रामपंचायती आहेत त्याच्या इथून पुढं होणाऱ्या सर्व निवडणुकासाठी ते आरक्षण लागू असेल. म्हणजे जे 5 वर्षासाठी आहे, 2025 ते 2030 यासाठी ते आरक्षण लागू असणार आहे. तर सर्वांना मी विनंती करेन की आपण या आरक्षणाच्या सोडतीसाठी उपस्थित राहावं.